ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महाराष्ट्राला विरोधी पक्षनेता मिळालाच पाहिजे, इंडिया आघाडीचे जोरदार निदर्शने. महायुती सरकारच्या काळातील दोन अधिवेशनं होत आली तरीही सरकारने राज्याला विरोधी पक्षनेता दिलेला नाही. याच्या निषेधार्थ इंडिया आघाडीच्या वतीनं कोल्हापुरातील नर्सरी बाग येथील शाहू समाधी स्थळावर जोरदार निदर्शने करीत महायुती सरकारचा कडकडीत शब्दात निषेध करण्यात आला.
यावेळी महायुती सरकारचे करायचे काय, देवेंद्र फडणवीस यांचा धिक्कार असो, विधानसभा अध्यक्ष यांचा धिक्कार असो, अशा घोषणांनी नर्सरी बाग परिसर दणाणून सोडला गेला. भर पावसात हे आंदोलन झालं. या आंदोलनात शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष व्ही. बी. पाटील, अतुल दिघे, माजी नगरसेवक सचिन चव्हाण, ठाकरे सेनेचे जिल्हाध्यक्ष रविकिरण इंगवले, उपनेते विजय देवणे, आपचे जिल्हाध्यक्ष संदीप देसाई आदी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, कोल्हापूर.
आज इंडिया आघाडीच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन करण्याचं कारण म्हणजे या भ्रष्ट युती सरकारला या ठिकाणी जागं करण्यासाठी. आज महाराष्ट्राला विरोधी पक्षनेता नाही आहे, कारण विरोधी पक्षनेता न देण्याचं कारण म्हणजे त्यांची दडपशाही आणि त्या दडपशाही अंतर्गत त्यांनी चालू केलेला भ्रष्टाचार. हा भ्रष्टाचार मीडियाच्या माध्यमातून जनतेसमोर येऊ नये आणि हे जे सरकार या ठिकाणी बसलेलं आहे हे EVMचा घोटाळा करून या ठिकाणी ते बसलेलं आहे आणि म्हणून हे जे त्यांना संख्याबळ आज त्यांच्याकडे आहे या संख्याबळाच्या ताकदीवर जोरावर दडपशाही आणि हिटलर मार्गाने या ठिकाणी हे सरकार या विरोधी पक्षनेता हे पद या ठिकाणी या आमच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना देत नाही आणि म्हणूनच या ठिकाणी त्यांचा या ठिकाणी धिक्कार करण्यासाठी आणि त्यांना जाग आणण्यासाठी आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत.